नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मी म्हटलं होतं ना बावीस तारखेपासून राज्यात थोडं ढगाळ वातावरण सुरुवात होणार आहे. एकवीस जानेवारी आज देखील राज्यात दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत असंच राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे असं ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये काय होणार आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या दरम्यान राज्यात थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मग ते पाऊस थोडंफार उत्तर महाराष्ट्राकडे देखील थेंब येण्याची शक्यता आहे, म्हणून हे देखील पूर्वकल्पना म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे ढगाळ वातावरण वेलवर्गीय पिकासाठी खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी देखील खूप चांगलं वातावरण आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण ह्या वातावरणामध्ये काय होणार, ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं राज्यामध्ये धुई धुकं देखील राहतं. धुई धुक्यामुळे काय होतं की द्राक्षबाग, डाळिंब शेतकऱ्याचं अतोनात खूप नुकसान होतं, म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. कर्नाटक, नेपाळी जत ह्या भागातल्या शेतकऱ्याला, तंबाखू काढणाऱ्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत असं ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान राज्यात वातावरण थोडं खराब होणार आहे, बिघाड होणार आहे, म्हणून हे अंदाज सर्व तंबाखू काढणाऱ्या शेतकऱ्यांनी सर्व अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. वीट उत्पादकांना देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की खूप काही असा मोठा पाऊस नाही, मागे जसा आलता ना तसा तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येणार आहेत, म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान, म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकोणतीस तीसच्या दरम्यान, अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान तुमच्याकडं थोडं जास्त खराब वातावरण होणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग हे वातावरण कशामुळे खराब होणार आहे त्याचा एक तुम्हाला कल्पना देतो. काय झालं की वेस्टर्न डिस्टर्बन्स डब्ल्यू डी काय झालं, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, मध्य मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश तिकडे काय होणार आहे आता ह्या म्हणजे सव्वीस ते तीस दरम्यान, म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात त्या पाच सहा राज्यामध्ये काही ठिकाणी बर्फबारी होईल, कुठं गारपीट देखील होईल, कुठं मध्य प्रदेशमध्ये राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश तिकडे गारपीट होईल. पण त्याचा असर काय होणार आहे महाराष्ट्राला, मग ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक तुरळक ठिकाणी मग क्वचित भागामध्ये कुठंतरी थेंब पडतील, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्वकल्पना म्हणून लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर मग फक्त महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान कुठंतरी काही भागात अंशतः थेंब येण्याची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. खूप काही असा सर्वदूर मोठा पाऊस नाही, फक्त मागे जशी परिस्थिती झाली होती तशीच परिस्थिती आता राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा.
द्राक्ष शेतकरी, डाळिंब शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज एकवीसच्या दुपारनंतर म्हणजे एकवीस पासून ते तीस तारखेपर्यंत असं क्लाउडली म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे, जास्त सूर्यदर्शन होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फवारणीचं तुम्ही तुमचं नियोजन करू शकता. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज देखील उत्तर महाराष्ट्राकडे ढगाळ वातावरण राहणार आहे, पण.